ट्रस्टींचा करायचं काय? या ट्रस्टींचा करायचं काय? आगे बढ़ो बाळासाहेब, तुम आगे बढ़ो. शुक्लेश्वर महाराज की.
आता आम्ही फक्त पत्र द्यायला गेलो, तो उद्रेक त्या दिवशीचा आम्ही ते पत्रक दिलेलं आहे. आता आम्ही हातात काठ्या घेऊ आणि हे मंदिर इथं त्यांना यायला सुद्धा चान्स देणार नाही. तुम्हाला सांगतो आतापर्यंत. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो. आणि ज्यांनी त्यांच्यावर आरोप केले आणि ज्या इथून साथ भेटली त्यांना सोडणार नाही. आणि शिवाजी महाराजांच्या काळात होते गद्दार, आता सुद्धा ते गद्दार सोडणार नाही. बसेले 2 दिवस झाले, आम्ही प्रत्येक एक दिवसाचा फोटो काढतो, दुसऱ्या दिवशीचा फोटो काढतो. जर त्यांना काही झालं, तुम्हाला सांगतो मी अक्षरशः मुलाचं लग्न 6 तारखेला आहे, हे पाहुणे आलेले आहे माझ्या घरी आणि मी त्याच्यासाठी इथं बसेले, बाळासाहेबांसाठी इथं आलोय. तर काही झालं, हा उद्रेक त्यांना सहन करावा लागेल, तुम्हाला सांगतो.
कोपरगाव येथील दैत्यगुरू शुक्राचार्य मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांच्या आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस असून उपोषणादरम्यान त्यांची प्रकृती ढासळू नये म्हणून प्रशासनानं सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांना तपासणीसाठी पाठवलं होतं. प्राथमिक तपासणीमध्ये त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं समोर आलंय. मात्र उपोषण लांबल्यास धोका संभवू शकतो असा इशारा देखील देण्यात आलाय. आव्हाड यांनी आज माध्यमांसमोर आपल्या मागण्या मांडल्या आणि त्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली.
की ट्रस्टींकडनं, बाकीच्या ट्रस्टींकडनं काय पाहिजे त्याच्याशिवाय माझं उपोषण सुटणार नाही, नाही तर हे अविरत चालू राहणार आहे. त्याच्यापैकी पहिली मागणी जी आहे की जे समृद्धी महामार्गाचे पैसे गेल्या 7-8 वर्षापासून लटकले होते ते मिळवून देण्यासाठी ज्या वकिलांनी आपली जीवतोड मेहनत करून ते पैसे मिळवून दिले त्याचे पैसे सर्वात अगोदर त्वरित त्याचा चेक फाडून त्याचे पैसे देण्यात यावे. त्यानंतर ज्या काही विश्वस्तांनी माझ्यावर तोंडी आरोप केले, बिनबुडाचे म्हणा तोंडी आरोप केले, तर एक तर त्यांनी ते लेखी द्यावे आरोप किंवा ते सिद्ध करून द्यावे किंवा जाहीर माफी मागावी. चौथा, त्यानंतर माझ्या विरुद्ध जे काही कटकारस्थान करण्यात आलं, माझ्यावर खोटे नाटे आरोप करण्यात आले, त्याच्यामध्ये काही कर्मचारी सुद्धा सामील आहेत. कर्मचारी, देवस्थानचे कर्मचारी आणि देवस्थानचे विश्वस्त जे कोणी या कटकारस्थानात सामील असेल त्यांना देवस्थानच्या ट्रस्टमधलं कुठलंही महत्वाचं पद देण्यात येऊ नये.
त्यानंतर कर्मचाऱ्यांचा जो पगार गेल्या 3 महिन्यापासून थकलेला आहे तेवढा मात्र त्वरित देण्यात यावा. एवढ्या माझ्या एकदम काय म्हणतात त्याला प्रायोरिटी बेसिसवरच्या मागण्या आहेत, तेवढ्या ह्या ट्रस्टीने पूर्ण कराव्या. मला लेखी आश्वासन द्यावं किंवा माझी जाहीर माफी मागावी तरच मी उपोषण सोडेल, अन्यथा मी उपोषण कधीही सोडणार नाही. जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालेल. मला काही
दरम्यान त्यांच्या या उपोषणाला गावकऱ्यांनी एकमुखी पाठिंबा दर्शवत प्रचंड नाराजी आणि संताप यावेळी व्यक्त केला.
काय भावना नाही आमच्या. आम्हाला आज नाही म्हणजे साहेबांना जे त्यांनी आरोप केले ते करू नये. आणि खरंच म्हणजे साहेब आमचे खरे, त्यांनी एवढे कामं केले ना, आमचं सारं गाव एवढं जर असं काही त्यांनी काही कारस्थान केलं असतं, हे केलं असतं, एवढ्या गावाने पाठिंबा दिलाच नसता. आणि आम्हाला आमचे साहेब पणच पाहिजे इथं. तसं आम्ही कुणाला म्हणजे हेच नाही, सगळे आम्ही त्यांच्या मागच उभे.
माझं एकच म्हणणं आहे, कारण की माझ्या लग्नाला झाले आता जवळजवळ 24-25 वर्ष झाले आणि मी आरतीला जवळजवळ 20 वर्षापासून आरतीला येते. आणि जसे बाळासाहेब आव्हाड जसे ट्रस्टी झाले तर तेव्हापासून मंदिराची इतकी सुधारणा झाली आणि जे अभिषेक जे होत होते ना आता डबल टिबलच्या पद्धतीने म्हणजे वाढले त्या. आणि पहिले एवढं काही नव्हतं, पहिले जे ट्रस्टी होते ना तर काही सुधारणा नाही किंवा कोणी लवकर मंदिरात येत सुद्धा नव्हतं. आणि आता असं झालंय, बाळासाहेबांनी जी काही मेहनत घेतलेली ना ती इतकी सुंदर मेहनत घेतलेली, म्हणजे नाही का पुस्तक छापणं झालं किंवा मीडियाशी बोलणं झालं, पत्रकारांशी बोलणं झालं आणि मंदिराला इतकं काही त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. आणि इथं जे लग्नाला आपण म्हणतो नाही का मुहूर्त वगैरे लागत नाही, त्याची पण खूप असं ही प्रगती झालेली. आता लग्न पण इथं आहे ना जवळजवळ रोजचे लग्न होतात आणि अभिषेक आहे ना शुक्रवारच्या दिवशी अभिषेक 100च्या पुढे गेलेले आता. पहिले आणि पहिले एवढे म्हणजे अभिषेक होत नव्हते, पण आता जसे बाळासाहेब ट्रस्टी झाले तेव्हापासून आहे ना मंदिराचं खूप सुधारणा आणि ज्यांना काम नाही त्यांना काम सुद्धा मिळतं. आणि बाळासाहेबच आम्हाला पाहिजे आणि त्यांच्यावर कोणी जर आळ घेतलेला असेल तर त्यांनी माघारी घ्यावा आणि आमचे बाळासाहेब आम्हाला परत पाहिजे, हीच विनंती आहे. आणि बाळासाहेबांनी जे काम केलेलं आहे ना ते खूप सुंदर काम केलेलं आहे आणि त्यांची पुढे आम्हाला साथ पाहिजे.
मी बेटातली रहिवासी आहे. त्यांचं म्हणजे मंदिराविषयी खूप व्यवस्थित काम चालू होतं, पण मग त्यांच्यावर असे खोटे नाटे आरोप करत करत आहात लोक आणि त्यांच्यामुळे इथं बाहेरच्या 4-5 महिला बसतात, त्याच्यावर त्यांचं घर प्रपंच चालतं. आणि ते बाळासाहेब ट्रस्टी हेच आम्हाला ट्रस्टी म्हणून पाहिजे. आम्ही सगळे बेटकरी, सगळे गावकरी त्यांच्या पाठीशी आहे.
मी सुरेखा लकारे. मला लग्न करून 25 वर्ष झाले. जेव्हापासून मी आले तर ते ट्रस्टवर आहेच आहे. ज्यावेळेस मी जे मंदिर बघितलं होतं, आता 25 वर्षात हे मंदिर खूप काय पाळलं झालेलं आहे आणि त्यांनी घरासारखं हे मंदिर सांभाळलेलं आहे.
आणि खूप त्यांनी जीव ओतूनच केलेलं हे. आणि ते जे म्हणतायत ना, जे आरोपी जे म्हणतायत ना, त्यांना प्रत्येक गोष्टीचं बिल यांच्याकडे आहे. जे आरोप करतायत ना, त्यांनी हे सिद्ध करायचं ना मग.
तर काय म्हणजे मी त्यांना कमीत कमी 30 वर्षापासून ओळखतो. आज या मंदिरा म्हणजे माझा जन्म 69चा आहे, मी 55 वर्षात झालो. मी फक्त त्यांनाच ओळखतो. अजून गावातले ट्रस्टीचं मला नाव सुद्धा माहिती नव्हतं आणि मला फक्त बिचारे 2 ट्रस्टी माहिती आहे, बाळासाहेब आव्हाड, SL Kulkarni, त्यांचे AL Kulkarni, आता तेवढेच माहिती. हे 3 तर मला माहित नाही, कधी दर्शनाला आले नाही, कुठं आलेच नाही या भेटात. मी तर म्हणतो, मी आव्हान करतो, त्यांनी 1 लाख दिले ना, मी 10,000 देतो, 10,101. मला हे दाखवून दाखवा, हे कधी आले भेटातल्यांना ओळखून दाखवा, हे आले कधी. आणि यांच्यावर बिनबोडाचे आरोप करता. आता माझा तोंड सटकल तुम्हाला सांगतो, अख्खं गाव त्यांच्या मागे आहे. आणि त्यांच्यावर जर काही कारवाई झाली किंवा त्यांच्यावर काही आरोप केले बिनबुडाचे तर यांना गाव सोडणार नाही. आता आम्ही फक्त पत्र द्यायला गेलो, तो उद्रेक त्या दिवशीचा आम्ही ते पत्रक दिलेलं आहे. आता आम्ही हातात काठ्या घेऊ आणि हे मंदिर इथं त्यांना यायला सुद्धा चान्स देणार नाही. तुम्हाला सांगतो आतापर्यंत. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो. आणि ज्यांनी त्यांच्यावर आरोप केले आणि जे इथून साथ भेटली त्यांना सोडणार नाही. शिवाजी महाराजांच्या काळात होते गद्दार, आता सुद्धा ते गद्दार सोडणार नाही आम्ही. आणि इतिहासात बाळासाहेब प्रत्येक पुस्तकात नाव देते आमचं, आम्ही काम केलेलं, पण त्या गद्दारांचं नाव लिहिलंच गेलं पाहिजे. साहेब उपोषणाला बसेले 2 दिवस झाले, आम्ही प्रत्येक एक दिवसाचा फोटो काढतो, दुसऱ्या दिवशीचा फोटो काढतो. जर त्यांना काही झालं, तुम्हाला सांगतो, मी अक्षरशः मुलाचं लग्न 6 तारखेला आहे, हे पाहुणे आलेले आहे माझ्या घरी आणि मी त्याच्यासाठी इथं बसेले, बाळासाहेबांसाठी इथं आलोय. तर काही झालं, हा उद्रेक त्यांना सहन करावा लागेल. तुम्हाला सांगतो.
ट्रस्टींचा करायचं काय? या ट्रस्टींचा करायचं काय? शुक्लेश्वर महाराज की आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो, शुक्लेश्वर महाराज की.
नेमकं आता हा वाद मिटणार की चिघळणार की गावकरी खरंच मंदिरावर ताबा घेणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.